श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आचार्य चाणक्य सांगतात, या ठिकाणी गप्प बसणे म्हणजे असतो मूर्खपणा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या चाणक्य नीतीमध्ये सांगितल्याप्रमाणे कोणत्या ठिकाणी गप्प बसणे म्हणजे मूर्खपणाचे लक्षण आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आचार्य चाणक्य हे भारतातील महान ज्ञानी आणि विद्वानांपैकी एक मानले गेले आहेत. त्यांचे धोरणे जगभर प्रसिद्ध आहेत, ज्याला चाणक्य नीती म्हणून ओळखले जाते. आचार्य चाणक्य यांनी मानवी जीवनाशी संबंधित प्रत्येक पैलूवर आपली धोरणे सांगितली आहेत. चाणक्य यांच्या नियमाचे अनुसरण करणाऱ्या व्यक्तीला यश, आनंद आणि सन्मान प्राप्त होतो. चाणक्य यांनी आपल्या नीतीमध्ये सांगितले आहे की कोणत्या ठिकाणी व्यक्तीने गप्प राहू नये, तर आपले मन मोकळेपणाने बोलले पाहिजे. म्हणून आज आम्ही तुम्हाला याच विषयाबद्दल सांगत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. चाणक्य यांच्या नीतीनुसार एक म्हणजे जिथे अन्याय होतो तिथे आपण शांत बसू नये. चाणक्य नीतीनुसार जिथे अन्याय होत आहे तिथे कधीही गप्प बसू नये, तर मन मोकळेपणाने आपले मन बोलले पाहिजे. येथे मौन बाळगणे आपल्या तत्वांशी तडजोड करेल. दोन, कोणी तुमचे हक्क हिरावून घेत असेल तेव्हा. चाणक्य सांगतात की जेव्हा कोणी तुमचे हक्क हिरावून घेत असेल तेव्हा तुम्ही तिथे कधीही गप्प बसू नये, पण आपल्या मनातील गोष्टी सांगा. इथे गप्प बसणे हा तुमचा मूर्खपणा म्हणावा लागेल. तीन, जेव्हा धर्म आणि अधर्माचा प्रश्न येतो तेव्हा. चाणक्य नीतीनुसार जेव्हा धर्म आणि अधर्माचा प्रश्न येतो तेव्हा तुम्ही गप्प बसू नये, तर धर्माच्या बाजूने बोलले पाहिजे. कारण जेव्हा तुम्ही धर्माचे रक्षण कराल तेव्हा धर्म नक्कीच तुमचे रक्षण करेल. चार, प्रियजनांच्या शब्दांबद्दल बोलले असेल तेव्हा. चाणक्य नीतीनुसार जेव्हा आपल्या प्रियजनांच्या शब्दांबद्दल बोलले जात असेल तेव्हा गप्प राहू नये, तर स्वतःसाठी नक्कीच बोलले पाहिजे. नातेसंबंधाच्या बाबतीत गप्प बसू नये, पण आपल्या नात्यांसाठी बोलणं अत्यंत गरजेचं आहे. आचार्य चाणक्य यांच्या मते सत्याचे समर्थन करण्यात कधीही संकोच करू नका. सत्याच्या बाजूने बोलणे ही केवळ तुमची जबाबदारी नाही, तर समाजाला योग्य दिशेने नेण्याचा एक भाग आहे. चाणक्य यांच्यानुसार जीवनात ध्येय साध्य करण्यासाठी संघर्ष आणि चिकाटी आवश्यक आहे. शांत राहून संधी गमावण्यापेक्षा बोलणे आणि पूर्ण ताकदीने आपल्या स्वप्नांसाठी काम करणे चांगलं आहे. तर मित्रांनो, या चार ठिकाणी तुम्ही कधीही मौन बाळगू नका, ते तुमचं मूर्खपणा ठरेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच विचार ऐकण्यासाठी किंवा प्रेरणादायी विचार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.